मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण आजच्या भागात बघणार आहे ते निकी तांबोलीचा बड्डे. पण त्याच्या आधी ते झालेले ते म्हणजे अरबाज आणि निकीमध्ये भांडणं. आता ती भांडणं कशामुळे झाले ते पुन्हा एकदा तेच कारण की आपला जो अभिजित सावंत आहे त्याच्यासोबत ती बसती, त्याच्यासोबत बोलती, त्याच्यामुळे ते झालेलं आहे. पण त्याच भांडणामध्ये आपण बघतोय की अंकिता ही पण अभिजितची काही ना काहीतरी चुगली सांगते की अभिजित तिकडं बसलेला आहे निकीसोबत, किंवा मग अभि आपला अरबाज असेल तोही सांगतोय अंकिताला की बघ कसा बसलेला आहे तो तिच्यासोबत आणि ते एकामेकांसोबत बघ कसे बोलतात ते, आणि आता जर का माझ्यामध्ये कोण आलं तर मग मी सांड होणार, असं तो अंकिताला बोलतोय. माझ्यामध्ये कोणी पण यायचं नाही, काय नाही, माझ्यामध्ये जर का कोणी आलं तर मी सांड होणार, असं तो बोलतोय. तुम्हाला काय वाटतंय, तो खरंच सांड झाला पाहिजे का? त्याला ह्या मैत्रीबद्दल त्याला का फरक पडतोय? त्याला हा फरक नाही पडला पाहिजे. अभिजित सावंत काय करतोय, तो काय करतोय, त्यांच्या दोघांमध्ये किती डिफरन्स आहे, हा एजचा किती डिफरन्स आहे. अभिजित सावंतचं बाहेरचं लग्न झालेलं आहे, त्याला या गोष्टींबद्दल बोललं नाही पाहिजे. तुमचं काय मत आहे तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा, कारण की अरबाज इथं चुकतोय, अरबाज इथं चुकतोय, अरबाजचं मत हे चुकीचं आहे. तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्कीच नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.